मी शकील खान, पत्रकार, आणि इथं जे सिव्हिल हॉस्पिटल बीड, इथं सगळं चेंबर फुटलेलं आहे आणि सगळं पाणी जे आहे रस्त्याने वाहायला लागलं. CS साहेब येतात जातात, प्रत्येक माणूस इथं येतात जातात, तरी त्यांनी ह्याच्यावर लक्ष नाही घातलं. आता हे लोकांनी संडासचं पाणी येते, लोकांनी यायचं कसं आणि जायचं कसं? टोटल कर्मचारी इथून जाता येतं.
तुम्ही CS ला कल्पना दिली का याविषयी?
आता त्यांना CS ला मी फोन लावून जे तर त्यांना कल्पना दिलेली आहे. जर त्याला तात्काळ त्यांनी सांगितलं की मला आता माणूस देतो पाठवून. अजून काय, मी इथंच उभा आहे, अजून काय माणूस आलेला नाही इथं. आल्यानंतर मग बघू काय आहे तर काय नाही, नाहीतर उद्या जिल्हाधिकारीला तक्रार करू. धन्यवाद.